राज ठाकरे यांच्या मनसेची म्हणजे मनसे सैनिकांची राजनीती बघा, नुसती यादवी पेटवणारी किंवा मनकलुषित करणारी, तणाव निर्माण करणारी राजनीती. मुसलमानाच्या चिकन शॉपमध्ये घुसतात आणि त्याला म्हणतात की हा चिकन हलाल आहे का? मुसलमानाचं चिकनचं दुकान आहे, तो म्हणतो हलाल आहे. मग हा मनसे सैनिक, मोहिते नाव आहे, तो त्याच्यावर चढाई करतो आणि म्हणतो की आम्ही कोण आहोत? तो म्हणतो की महाराष्ट्रीयन. तर हा म्हणतो की नाही, आम्ही हिंदू आहोत, हलाल कोण खातं? तो म्हणतो की मुसलमान खातात. मग आम्ही हिंदू आहोत, आम्ही कोण खातो? तो काहीच बोलत नाही. मग हा मोहिते मनसे सैनिक म्हणतो की आम्ही झटका खातो, तुम्ही आम्हाला हलाल चारणार का? या मोहितेला कोण सांगावं की अरे ते मुसलमानांचं चिकन शॉप आहे, ते हलाल खातात, तुला तिथं जायची गरज काय आहे? तिथं जाऊन तू त्याला कशाला म्हणतो की आम्हाला हलाल खायला घालतात का? अरे ते हलालच विकायला बसलेत ना, त्यांनी लिहिलं तर नाही आहे तिथं की इथं झटका मटण आहे की वगैरे मटण आहे. शिखांकडे जा ना आणि सांग ना आम्ही शीख नाही आहोत, आम्ही हिंदू आहोत, म्हणून आमच्या पद्धतीनं बकरा कापून दे, कोंबडी कापून दे. तिथं नाही जाणार तुम्ही. मुसलमानांच्या चिकन शॉपमध्ये धसून तिथं सांगणार त्याला की आम्ही हिंदू आहोत, आमच्यासाठी ऑप्शन काय आहे? अरे कमाल झाली, एवढं खालच्या स्तराची, एवढ्या म्हणजे नालायकपणाची राजनीती, आणि कोणीच काही करत नाही, पोलीस काही करत नाही, आजूबाजूचे लोक काही करत नाही, राजकीय व्यक्ती काही करत नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कुणाकडे नेत आहेत महाराष्ट्र? बघा हा व्हिडिओ. तुम्ही एखाद्या ईसाईच्याही दुकानात धसाल, बौद्धाच्याही दुकानात धसाल आणि सांगाल की ही बौद्ध का फोटो कौन लगाया है? हम कौन है? हम हिंदू है ना, तो तूने यहाँ पे गणपति का फोटो क्यों नहीं लगाया? तूने यहाँ पे राम का फोटो क्यों नहीं लगाया? ईसाईच्या दुकानात धसाल आणि म्हणाल की तेरे को मालूम नहीं कि हम कौन है? हम हिंदू है. तू कौन है? तू ईसाई है. तो हम तेरे दुकान में आने वाले, तेरे को मालूम नहीं क्या? हमने नहीं आना क्या? तो तूने सिर्फ ईसा का फोटो काय को लगाया है? सिखाच्या दुकानात धसतील आणि म्हणतील तेरे को मालूम नहीं क्या हम हिंदू है? यहाँ पे गुरु नानक जी का फोटो क्यों लगाया? राम का फोटो क्यों नहीं लगाया? गणपति का फोटो क्यों नहीं लगाया? काय चाललंय या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि या राजधानीमध्ये मुंबईमध्ये? जरा निषेध तरी करा किमान या गोष्टींचा. पुरोगामी लोकांनी, समजदार हिंदूंनी, बंधुत्व जपणाऱ्या समाजातील आणि हव्या असलेल्या समाजाने याचा तीव्र विरोध केला पाहिजे. हा आतंकवाद आहे, एका अर्थानं आतंकवादी घटना आहे. म्हणजे तुम्ही कोणाच्याही दुकानात धसाल आणि तुमच्या पद्धतीनं तो दुकान चालतो की नाही, तुम्हाला हवा असलेला तिथं मिळतं की नाही, नाही तर बंद करा दुकान. वसुली चालली की काय चालली, काय पोलिस काय करतायत, समजायला काही काळ नाही या महाराष्ट्रामध्ये.
इथे येते. हे सगळं हलाल आहे? हे सगळं हलाल आहे का? हलाल आहे. मराठी येतं ना?
हो, महाराष्ट्रीयनच आहे.
महाराष्ट्रातच आहे ना? तुम्हाला माहिती आहे हलाल कोण खाता? माहिती आहे तुम्हाला? कोण खातं? आम्ही कोण आहे?
महाराष्ट्र.
हिंदू आहे ना आम्ही. मग आम्हाला कशाला खायला घालता तुम्ही?
अरे मग विचारतोय ना, हलाल आहे का हे? तुमच्याकडे झटका ऑप्शन आहे का चिकनचा? मी तुम्हाला विचारतोय, तुमचे सर आता येणार का इकडे? मी काय विचारतोय, आता तुम्ही आम्हाला जे देताय ते हलाल आहे का झटका आहे? हलाल आहे. हलाल कोण खातं? कोण खातं? हिंदू हलाल नाही खात, हिंदू फक्त झटका खातो. तुम्ही लोक ऑप्शन देताय का आम्हाला? आमचा धर्म भ्रष्ट करताय तुम्ही लोक. लाव तुझ्या मालकाला फोन लाव, चाल ए फोन लाव. बोलव.